नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Reshma's Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण 7 दिवस लहान मुलांच्या डब्याची सिरीज चालू केली सोमवारपासून. तर आज आहे क्रमांक तिसरा डब्याचा. तर यामध्ये आपण हेल्दी पौष्टिक असा मक्याचा उपमा बनवणार आहोत, म्हणजेच sweetcorn upama. अतिशय चविष्ट बनतो आणि थंड झाला तरीही खायला अप्रतिम असा लागतो. टिफिनला देण्यासाठी पौष्टिक आणि हेल्दी अशा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पहिल्या 2 रेसिपीही खूप हेल्दी आणि टेस्टी आहेत, त्यामुळे अजूनपर्यंत पाहिल्या नसतील तर त्याही पहा. आणि आजची रेसिपी ही भरपूर टिप्सने भरलेली आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर साहित्यामध्ये मी इथे 2 मक्याची कणसं स्वीटकॉर्न आहेत हे सोलून घेतलेले आहेत. आता ही सगळं 2 मक्याची कणसं आहेत ती सोलून अशी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घ्यायची. यामध्ये अर्ध्या इंचालाही कमी मी अद्रक घालणार आहे. मुली खाणार आहेत त्यामुळे अद्रकचा स्वाद जास्त असा त्यांना पसंत येत नाही, म्हणून अगदी थोडंसं चवीपुरतं घातलेलं आहे. तुम्हाला याऐवजी गावरान मक्याची कणसं भेटली तर त्याचाही उपमा अतिशय या कणसापेक्षा छान लागतो. पुढच्या साहित्यामध्ये 1 टीस्पून इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. कांदा जास्त प्रमाणात घ्यायचा, 2 मोठे कांदे कट करून घेतले. कोथिंबीर, चवीपुरतं लिंबू, मिरची आणि कढीपत्ता. फोडणीसाठी आपण उपम्याला आणि पोह्याला जे साहित्य वापरतो ते वापरणार आहोत. आता इथे पल्स मोडवरती मी हे मक्याचे दाणे असे अर्धबोबडे वाटून घेतलेले आहेत. फार असं याची पेस्ट करून घ्यायची नाही, असे अर्धबोबडेच वाटून घ्यायचे. लगेचच एका बाजूला पॅन ठेवून घेतला. आता नेहमीच्या नाश्त्यापेक्षा यामध्ये जरा तेल जास्तीचं वापरायचं आहे. मी इथे 1.5 पळी किटलीतली तेल वापरलेलं आहे एवढ्या उपम्यासाठी, कारण मके असे व्यवस्थित आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहेत. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की पहिल्यांदा घालायचे शेंगदाणे, कारण शेंगदाणे चांगले कुरकुरीत असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कांद्याबरोबर घातले तर ते मऊ पडतील, म्हणून अगोदरच घालून असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. शेंगदाणे कुरकुरीत भाजले की घालायचे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की जिरे घालायचे. आपण जसं उपम्यासाठी फोडणी करतो तशीच करून घ्यायची आहे. लगेच कढीपत्ता घालून घ्यायचा. लगेच एक हिरवी मिरची मी कट करून मोठ्या तुकड्यांमध्ये घातले, जेणेकरून मुलींना ती पटकन काढता येईल, तिखट लागणार नाही. जर तुम्ही मोठ्या माणसांसाठी बनवत असाल तर तिखटाचं प्रमाण माझ्या इथल्या तिखटापेक्षा वाढवू शकता. आता कांदा चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा, म्हणजे मक्यासोबत खाताना तो कच्चा लागणार नाही. गोल्डन ब्राऊन कलर कांद्याला आला की लगेचच मक्याचे जाडे भरडे वाटून घेतलेले जे दाणे आहेत ते यामध्ये घालून घेणार आहोत.
आता इथे 2 मिनिटातच कांदा आपला थोडासा रंग बदललेला आहे की लगेचच याच्यावरती एक थोडीशी कट केलेली हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची. या ठिकाणीच घालायची, म्हणजे उपम्यात खाताना चरचरीत अशी भाजलेली हिरवीगार कोथिंबीर आहे तशीच राहिली जाते आणि खातानाही तिची चव अप्रतिम अशी लागते. त्यामुळे या कांद्याबरोबर थोडीशी कोथिंबीरही नक्की भाजून घ्या. कांदा कोथिंबीर दोन्हीही छान भाजल्यानंतर थोडीशी हळद घालून घ्यायची, अगदी रंगापुरती, जास्त नाही. आपण नेहमीच्या उपम्याला घालतो तशी जास्त हळद घालायची नाही, अगदी किंचितभर थोडीशी घालायची आणि छान अशी परतवून घ्यायची. आता लगेचच कांदा, शेंगदाणे सगळा मसाला व्यवस्थित भाजला की याच्यावरती घालायचं वाटून घेतलेले स्वीटकॉर्न. आता गावरान जे मके असतात, मक्याची कणसं असतात, त्याला एवढं पाणी सुटलं जात नाही, त्यांना वरून पाणी थोडंसं घालून शिजवावं लागतं, तेव्हाच मक्याच्या उपम्याला जास्त असा पोटाला त्रास होत नाही. परंतु या कणसांनाही अगदी थोडंसं पाणी सुटलं होतं म्हणून मी थोडंसं वरून पाणी घालून पुढे शिजवलं आहे. सगळे मक्याचं वाटून घेतलेलं मिश्रण मी यामध्ये घालून घेतलं. आता मीडियम गॅसवरती थोडं याला परतवून घ्यायचं. मीठ सगळ्यात शेवटी घालायचं, नाहीतर मीठ घातल्यानंतर मक्याला खूप सारं पाणी सुटलं जातं आणि ते पटकन आटलं जात नाही, त्यामुळे मीठ सगळ्यात शेवटी घालायचं. चला आता 2 मिनिटापर्यंत एकसारखं असं परतून घेऊया त्याला. 2 मिनिटापर्यंत छान हे परतून घेतलं आणि वरून घातलं मीठ. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून मके चांगले शिजवून घ्यायचे. तेव्हाच हा उपमा अगदी चविष्ट होतो आणि मके मऊसर शिजलेले असल्यामुळे पोटाला अजिबात त्रास होत नाही. त्यामुळे ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. मुलांना खाऊ घालायचं आहे त्यामुळे मके चांगले शिजले गेले पाहिजेत. आपण हे कच्चेच मके वाटून घेतलेले आहेत, त्यामुळे व्यवस्थित असे यांना शिजवून घ्यायचं. मग मुलांनी खाल्लं तर अजिबात पोटाला त्यांच्या त्रास होणार नाही. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं, वरून थोडंसं पाणी घालूया आणि झाकण ठेवून एखादीच वाफ काढून घ्यायची, कारण स्वीटकॉर्नचे मके पटकन शिजले जातात. आता इथे हवाबंद झाकण ठेवलं आणि 5 मिनिटांसाठी याची छान अशी वाफ काढून घेतली. मके आणि सगळे मसाले अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. तयार आहे आपला मक्याचा उपमा. अतिशय सोपी, अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. मुलांच्या डब्यासाठी पौष्टिक आणि स्वादिष्ट असं अजून याच्यापेक्षा जास्त काय हवं आहे, है ना? अशाच रोज नवनवीन साध्या सिंपल पण पौष्टिक अशा रेसिपी चॅनलवरती नक्की मंडळी पाहत राहा. चला आता अजून 1 मिनिटभरापर्यंत छान असं यातलं पाणी आटेपर्यंत परत एकदा उपमा छान परतवून घेऊयात.
मिनिटभर छान असा उपमा परतवून घेतला आणि वरून घातली हिरवीगार अशी थोडीशी कोथिंबीर. मुलांना आवडत असेल तर कोथिंबीर घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरीही चालेल, ऑप्शनल आहे. फक्त कोथिंबीर घातल्यामुळे चव मात्र अप्रतिम अशी येते. चला आता परतवून घेतलं, मक्याचा उपमा तयार आहे. आता नेहमीप्रमाणे टिफिन भरून घेऊयात. दरवेळेस मी प्लेटिंग करून दाखवते. आता टिफिन सिरीज चालू आहे म्हटल्यानंतर टिफिन कसा भरते मी हेही दाखवणं गरजेचं आहेच, नाही का? पहा आता इथं मी माझ्या 4 वर्षाच्या मुलीचा डबा आहे, हा डब्बा घेतला आणि वरून असं मस्त असा गरमागरम उपमा अगदी कोमट थंड झाल्यानंतर पॅक करायचा. असा गरम गरम लगेचच पॅक नाही करायचा, नाहीतर त्याला पाणी सुटेल खूप सारं आणि मुलांना खाता नाही येणार. मस्त झालाय ना, अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर शेअर जरूर करा. तुम्ही जर माझ्या पद्धतीने रेसिपी बनवली तर कमेंटमध्ये ती कशी झाली हेही कमेंट करून मला नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती अजून 7 दिवसाच्या 7 येणार आहेत, तर त्याही नक्की पहा. आता नुसता उपमा देऊन चालणार नाही, नाही का? आता उपमा बनवला होता तर टिफिनमध्ये थोडे ड्रायफ्रूट्स दिलेले आहेत मी तिला. आपल्या उपमाचा रंग किती छान आलेला आहे आणि मकेही किती छान शिजलेले आहेत. तर तिला असे काजू आणि काळे मनुके फार आवडतात, म्हणून मी थोडेसे काजू आणि काळे मनुके दिलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Bye. Like, share, subscribe.